आज गाडी चमकवणं सिरियसली घेतले माझ्या नवऱ्याने. चिकन शिजते आणि राईस रेडी होते. आणि ही नुसती काम वाढवताय पागल पोर. ओय पातवी, काय करतस? हा, असं वाटते बकासूर हारल्याबद्दल.
तरीच उघडा जाऊन झोपलेला.
हा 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 काल तर जाम बोलला होता बकासूर जिंकल. बघू घे बघू घे. आज आम्ही घरी चिंबोऱ्या बनवणार आहोत आणि चिंबोऱ्यांची साईज बघा किती मोठी आहे. दाखव मम्मी. तर कसले मोठे चिंबोरे आहेत, आमच्या राहुल दादाने आणले. आता आपले चिंबोरे रेडी आहेत मस्तपैकी आणि इथं फांगडे पण रेडी आहेत. हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची सकाळ आमची लेट सुरू झाली आणि यांचं बघा काय चाललं. आज गाडी चमकवणं सिरियसली घेतले माझ्या नवऱ्याने.
तिथं नको अंग घालू मी.
अशी अशी.
मस्त.
मला दे ना.
हास हास हास.
वॉशिंग सेंटर मध्ये पण अशी नाही धुणार जशी तू धुतस. तर आत्ताच आंघोळ वगैरे झाली आणि ते पण आंघोळ करायला गेले. आणि इथं आमची ताईने बिर्याणी बनवायला घेतली, तुम्हाला दाखवते. चिकन शिजते आणि राईस रेडी होते. आणि ही नुसती काम वाढवताय पागल पोर. ओय पातवी, काय करतस? हा, असं वाटते बकासूर हारल्याबद्दल.
तरीच उघडा जाऊन झोपलेला.
हा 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 काल तर जाम बोलला होता बकासूर जिंकल. बघू घे बघू घे. तर आता मी मम्मीची इथं आले आणि आम्ही दोघी जण चाललोय मार्केटला. So stay tune. Look my mummy. Mummy मिक्सरचा भांडा विसरले, परत घरी गेली.
एवढी सगळे व्हायला जायचे.
मम्मी मिक्सरचा भांडा रिपेअर करायला आले. ते इथं आले मार्केटला, फुल गर्दी आहे. आता जाऊ आणि सामान घेऊ काय पाहिजे तो. तेवढा सामान घेऊन आम्ही चाललो घरी आता. तर मला लॉलीपॉप खायचं होतं म्हणून आता लॉलीपॉप घ्यायसाठी थांबलोय. तर आता लॉलीपॉप खायला घेते मी. आज आम्ही घरी चिंबोऱ्या बनवणार आहोत आणि चिंबोऱ्यांची साईज बघा किती मोठी आहे. दाखव मम्मी. तर कसले मोठे चिंबोरे आहेत, आमच्या राहुल दादाने आणले. ते इथं मम्मी चिंबोऱ्या साफ करते. एवढ्या झाल्या करून आता एवढ्या करते. आणि बघा कसल्या मोठ्या आहेत यांचा फांगडा पण. यो मोठा आहे ना फांगडा, यो सगळ्यात मोठा फांगडा आहे.
हे दोघांचं एकच काय.
हम्म. मम्मी अशी घसरून घसरून त्यांना साफ करते, म्हणजे त्याच्यातली माती बिती सगळ्या निघून जाईल आणि स्वच्छ होतील.
किती मुरुम बिरुम टाकत होते.
त्याचे दात पण घसतय, त्याचे दात पण घसतय, ते दात घसून आलेत म्हणून.
दात पण घासतात. दात कुठे पण त्याचे?
हे काय?
यो जिवंत आहे, हालायला लागल्या चिंबोऱ्या. मम्मीने सगळं फांगडा आणि नांग्या एकदाच धुवायला घेतल्या.
यो सगळ्यात मोठावाला ना, कसला मोठा आहे बघा. धर. ही लास्ट स्टेप आहे चिंबोऱ्या साफ करायची आणि नंतर माजून पाण्यात धुवू त्यांना. तर असा काहीतरी साफ करायचे आहेत आपल्याला. इथं ऑलमोस्ट साफ केल्यात. तर तेलात कांदा पहिले फ्राय करून घ्यायचा आहे आणि मग लसूण टाकायचं आहे त्याच्यात. आणि आमच्याजवळ मोठा टोप नव्हता म्हणून अर्धा ह्याच्यात बनवतोय. Same procedure. आता हळद आणि आगरी मसाला मम्मीने मिक्स केले, म्हणजे एकच ह्याच्यात घेऊन ठेवले. आणि कांदा असा पक्का फ्राय करायचा आहे त्याला. त्यात आपल्याला मसाला टाकायचा आहे, हळद मसाला. आणि आता त्याच्यात चिंबोऱ्या टाकायच्या आहेत मसाला मिक्स झाल्यावर. हे सगळं आता मिक्स करायचं आहे. हे फांगडे आहेत आणि नांगे आहेत
चांगले बी तसे कापतो.
आणि त्या ह्याच्यात बनवणार आहोत आम्ही.
तर कसला मोठा फांगडा आहे बघा. हे पण असे मिक्स करायचं आहे आणि पाणी टाकायचं आहे याच्यात. त्याला पण थोडा वेळ शिजवायचं आहे आणि त्यानंतर याच्यात पण वाटण टाकायचं आहे आणि मग कोथिंबीर वगैरे टाकून झालं आपला रेडी. तर आपल्या थोड्या वेळा शिजून झालं आहे आणि मस्त कलर आले याला. आणि आता वाटण टाकायचं आहे त्याच्यात. कसलं वाटण आहे हो?
भाजलेलं खोबरं, सुकं खोबरं, अद्रक आणि कोथिंबीर.
तर हे वाटण आहे, हे सगळं आता मिक्स करायचं आहे आणि परत थोडा वेळ ठेवायचं आहे शिजवायला. टोप छोटा आहे म्हणून आम्हाला मिक्स करायला नाही भेटत नीट. पंचवीस मिनटं शिजून झाल्यानंतर त्याच्यात टोमॅटो आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि कोकम सेम याच्यात पण. तर मीठ आणि गरम मसाला टाकायचा आहे थोडासा. Mix mix mix. आता आपले चिंबोरे रेडी आहेत मस्तपैकी आणि इथं फांगडे पण रेडी आहेत. आणि इथे एक फांगडा खायला घेतले, कसला मोठा आहे बघा. तर यो फांगडा असा फुटणार नाही म्हणून खरदकशीला फोडूया आता. किती रस निघला याच्यातून.
काय करते तू?
थांब जरा. रस बघ किती निघला.
पाव बघा.
पाव बघ. आज नल्ला आला मग किती वेळ?
मस्त लागतो. ते इथं आम्ही सगळेजण जेवायला बसलोय आणि आमच्या चिंबोऱ्या बघा.
लाल लाल आहे, दाखव ना.